किंक्रात म्हणजे काय, या दिवशी काय केले जाते हे जाणून घेऊया. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रात सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रातीला महत्त्व आहे. या दिवसाला किरिदिनी म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्याचे वर्ज्य मानले जाते. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रात सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रातीला महत्त्व आहे. या दिवसाला किरिदिनी म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्याचे वर्ज्य मानले आहे. दरवर्षी हा सण पंधरा जानेवारीला साजरा करण्यात येतो. किंक्रातीच्या दिवशी दे देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी याचे महत्त्व आहे. तसेच या दिवशी देवीला गोडधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. प्रवास करणे टाळले जाते. मकर संक्रांतीच्या दुसरा दिवस किंक्रात साजरा करण्याची पद्धत आहे. कथेनुसार सकासूर नावाचा राक्षस होता. तो गरिबांना प्रचंड प्रमाणात त्रास देत असे. त्याचा वध करण्यासाठी देवी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किकासुराचा वध केला. हा दिवस किंक्रात म्हणून ओळखला जातो. किंक्रात हा दिवस अशुभ मानला आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. अनेक भागात या दिवशी महिला शेण शेणाने सारवत नाहीत. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. बेसनाचे धिरडे बनवण्याची परंपरा आहे. किंक्रात या सणाच्या दिवशी किंक्रातीला मोकळे केस सोडणे हे वर्ज्य आहे. घरात भांडण होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे. लांबचा प्रवास टाळायचा टाळायला हवा. आजच्या दिवशी कुलदैवताचे स्मरण करून देवाची पूजा करायची करायची आहे. तसेच अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा केली जाते.